JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्यातील वैष्णवी हगवणे या महिलेने कौटुंबिक छळामुळे जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर राज्यातील हुंडा प्रथा आणि हुंडाबळीचा गंभीर सामाजिक प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातून हुंडा प्रथेचं उच्चाटन करण्यासाठी आणि हिंसामुक्त कुटुंब बनवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. हुंडा प्रथेविरोधात व्यापक जनआंदोलन उभं करण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी हुंडामुक्त महाराष्ट्र हिंसामुक्त कुटुंब या माध्यमातून राज्यव्यापी लढ्याचा निर्धार केला आहे. येत्या 22 जून पासून या अभियानाला सुरुवात होणार आहे. याबाबत सोशल मीडियावर प्रसिद्ध केलेल्या पत्रकात सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे की, महाराष्ट्राची लेक स्वर्गीय वैष्णवी कसपटे हगवणे हिचा अतिशय वेदनादायक पद्धतीने हुंडाबळी झाला. ही घटना मनाला प्रचंड वेदना देणारी घटना आहे. ज्या राज्याने स्त्रीमुक्तीच्या दृष्टीने देशाला दिशा दाखवण्याचे काम केले, तेथे वैष्णवी सारख्या लेकीचा बळी जाणे हे अतिशय संतापजनक आहे. कोणत्याही संवेदनशील माणसाला अस्वस्थ करणारे आहे. या घटनेमुळे महाराष्ट्र आज सुन्न झाला आहे. त्यासाठी केवळ संताप आणि दुःख व्यक्त करून भागणार नाही, तर जोरदारपणे कृतिशील जागृतीचे पाऊल उचलावे लागेल. म्हणून येत्या 22 जून 2025 पासून राज्यात हुंडाबळी आणि हिंसामुक्त महाराष्ट्रासाठी लढा उभारण्याचा निर्धार करतो आहे. समाजातील सर्व घटकांचा, सर्व यंत्रणांचा सहभाग यामध्ये घ्यावा लागेल आणि त्या मोहिमेतूनच हुंडामुक्त महाराष्ट्र आणि हिंसामुक्त कुटुंबाचे उद्दिष्ट साध्य करता येईल आणि वैष्णवीला तीच खरी श्रद्धांजली ठरेल. सुप्रिया सुळे पुढे म्हणाले की, 3 दशकांपूर्वी महाराष्ट्र राज्याने देशातील पहिले महिला धोरण 22 जून 1994 रोजी शरद पवार यांच्या पुढाकाराने जाहीर केले. ते धोरण तयार करण्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व घटकांनी आणि यंत्रणांनी आपले योगदान दिले होते. त्यामुळे अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक बदल राज्यातील महिलांच्या जीवनात घडले. परंतु तरीही हुंड्यासारखी अनिष्ट प्रथा, महिलांना सहन करावा लागणारा कौटुंबिक हिंसाचार आपण थांबवू शकलेलो नाही, हे वास्तव आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र हा शिवफुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांनी घडवलेला आहे. राजमाता जिजाऊ, सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर अशा तेजस्वी आणि कर्तृत्ववान महानुभावांची परंपरा या राज्याला आहे. गेली 50 वर्ष राज्यामध्ये विविध संस्था, संघटना आणि व्यक्ती स्त्री पुरुष समतेची चळवळ कष्टाने आणि नेटाने पुढे नेत आहेत. हे सर्व पूर्वसंचित सोबत घेऊन येत्या 22 जून 2025 पासून पुण्यातून या मोहिमेची सुरुवात मी करत आहे. संपूर्ण वर्षभर वेगवेगळ्या टप्प्यात ही मोहीम राज्याच्या सर्व भागात राबवण्यात येईल आणि या मोहिमेचे उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळे याबाबतच्या तुमच्या सूचनांचे आणि आपल्या कृतिशील सहभागाचे आवाहन मी आपल्याला करत आहे. माझ्या सर्व भावा बहिणींना नम्र आवाहन आहे की कृपया आपण सर्वांनी या मोहिमेत सहभागी होऊन हुंडामुक्त महाराष्ट्र आणि हिंसाचारमुक्त कुटुंब घडविण्यासाठी एक दिलाने काम करूया, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.